मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाहीत, संजय राऊत यांचा दावा. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाहीत, असा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे मोदींसोबत जातील असं मला वाटत नाही, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नाकारलंय, त्यांचे नाक कापलं गेलंय आणि असा नाक कापलेला पंतप्रधान आम्हाला नको असल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत प्रसार माध्यमांशी बोलत होते. राहुल गांधी पंतप्रधान पद स्वीकारण्यास तयार असतील तर आमचा काहीही आक्षेप नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. या देशात लोकतंत्र हवे की हुकुमशाही हवी हे नितीश कुमार यांनी ठरवायचंय. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी कायमच हुकुमशाही विरोधात संघर्ष केलाय. चंद्रबाबू नायडू तर हुकुमशाही विरुद्ध स्वतः जेलमध्ये देखील गेले होते. त्यामुळे आता देशामध्ये हुकुमशाही हवी की लोकशाही हवी याचा निर्णय चंद्रबाबू नायडू देखील घेतील, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे त्यांच्यासोबत जातील असं मला वाटत नाही आणि त्यांच्याशिवाय भारतीय जनता पक्ष सरकार स्थापन करू शकत नाही, असा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय.